राज्यात पुन्हा एकदा ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटाला वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटातील अनेक खासदारांना धक्का बसल्याचा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केलाय. तर यामुळे ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण पक्षांतर करणार असल्याचा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष chandrasekhar bawankule केलाय.
उद्धव ठाकरे फोन करत होते.
उबाठाच्या खासदारांमध्ये आम्हाला ते बोलत होते की आम्हाला तर फॉरमध्ये मतदान करायचं आहे. आमची इच्छा तर खूप आहे की या बिलाला सपोर्ट केलं पाहिजे. हा बिल जो आहे हा बिल कुठल्याही धर्माच्या विरोधामध्ये नाही आहे.
हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहे महाराष्ट्रातले, जे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत आहे, ते शिवसेना सोडण्याच्या मानसिकतेत आले आहे. मला सकाळपासून कालही आताही एक मेसेज आला आहे की उद्या मला पक्षप्रवेश करायचे आहे.
बावनकुळेंच्या दाव्यानुसार खरंच खासदार फुटणार की ठाकरेंची भूमिका मान्य करणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. मात्र यामुळे पुन्हा शिवसेना फुटण्याची चर्चा मात्र रंगू लागली आहे एवढं नक्की.